DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
महाराष्ट्राच्या अजित_दादाला भोसरी'च्या महेशदादा'ने पिंपरी चिंचवडमध्ये दाखवले आसमान. अजितदादांचे महानगरपालिका हातात घेण्याचे स्वप्न भंगले. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची निवडणूक महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा विरुद्ध भोसरीचे आमदार महेशदादा अशी पाहायला मिळाली. निवडणुकीच्या अगोदर 15 दिवसापासून अजित पवार यांनी पिंपरी चिंचवड शहरात लक्ष घातले. सभा, रॅली आणि बैठका घेत अजितदादांनी महेशदादांवर टीका केली. महेशदादांनी त्यांना जशास तसे उत्तर दिले आणि या टीका वैयक्तिक पातळीवर झाल्या. मात्र या निवडणुकीत भाजपचा एका हाती विजय झाला, अजितदादांचा पराभव झाला. त्यामुळे महाराष्ट्राच्या अजितदादाला भोसरीच्या पहलवान असलेल्या महेशदादाने एक प्रकारे आसमान दाखवले आहे. पिंपरी चिंचवडमध्ये अजित पवार गटाच्या नेत्यांनी आमदार महेश लांडगे यांच्या विरोधात बोलण्याचे टाळले. मात्र अजित पवारांनी थेट महेश लांडगे यांच्यावर महापालिकेतील भ्रष्टाचाराबद्दल थेट आरोप केले. त्यांना महापालिकेतील बकासूर, महापालिका लुटारू अशा उपमा दिल्या आणि महेश लांडगे यांची सत्ता संपवण्याची भाषा केली. मात्र स्वाभिमानी पिंपरी चिंचवडकरांनी भाजपच्या कमळाला पसंती दिली आणि अजित पवारांचे पिंपरी चिंचवड महापालिका पुन्हा हातात घेण्याचे स्वप्न भंग केले. भारतीय जनता पार्टीची सत्ता येण्यासाठी सर्वात मोठा सिंहाचा वाटा आमदार महेश लांडगे यांचा आहे, हे या विजयानंतर स्पष्ट झाले. आमदार महेश लांडगे यांनी अजितदादा यांना अक्षरशः शिंगावर घेतले आणि अजितदादांच्या आरोपांना बेधडक उत्तर दिले व पिंपरी चिंचवड महापालिकेत भाजपचे 84 नगरसेवक निवडून आणले, तर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला 37 जागांवर समाधान मानावे लागले. त्यामुळे भोसरीचे आमदार महेश लांडगे यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना पिंपरी चिंचवडच्या निवडणुकीत एक प्रकारे आसमान दाखवले आणि चितपट केल्याची चर्चा आता राजकीय वर्तुळात होताना पाहायला मिळते आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.